तुम्हाला इकडे खायला घालायला कोणी सांगितलंय? खायला घालायला कोणी सांगितलंय?
कोणी सांगितलं नाही. आम्ही कावळ्यांना खाऊ घालतो, कबुतरांना नाही.
हा, पण कशाला कबुतरांना खायला घालतो? हे मैदान खेळायचंय का खायला घालायचंय?
कबुतरांना खाऊ घालतो पण कबुतरांचं नाही, मी कावळ्यांना देतोय. तुम्ही बघितलं का मला?
पण हे खाय खेळायला आहे का खायला घालायला आहे ते सांगा ना तुम्ही. हे खेळायला आहे का खायला आहे?
कावळ्यांना खाऊ, कबुतरांना नाही, कबुतरांना नाही, कावळ्या.
हा, हे तुम्ही तुमच्या घरी करा ना मग.
पण कबुतरांना खाऊ घालतो ना आम्ही.
तुम्ही मैदानावर कशाला करता? आम्ही इथे खेळायचं का कबुतरांना खायला घालायचं?
खेळायला तिथे पूर्ण घर आहे.
खेळा का? हे तुमची जागा आहे का?
मग
काय हो, तुमची जागा आहे का? थांबा, मी वन वन टू ला कॉल करतोय. थांबा, पोलिसांना बोलवून घेऊ दे मला. इकडेच थांबा, जाऊ नका कुठे. आणि आता खायला घालू नका तुम्ही.
आम्ही कावळ्यांना खाऊ घालतो, पण मी कावळ्यांना खाऊ घालतो, तो नाही खाऊ घालतो.
आता खायला घालू नका. मैदानात कशाला? घरी खायला घाला ना तुमच्या.
पण मी सगळ्यांना नाही, बाकीचे पण लोक येतात काय काय.
कोण नाही, तुम्हीच दिसला होता ना,
कोण येतं दाखवा मला.
हा, आत्ता दिसतं पण दिवस दिवसत
तुम्हीच दिसलात ना.
अहो, मैदानात मुलं खेळायला येतात.
सकाळी आता घेतात का मुलं?
चांगल्या घरातले आहेत ना तुम्ही, सुशिक्षित आहेत ना तुम्ही.
मग आम्ही कावळ्या मग आम्ही कावळे कुठे खाऊ?
मग मैदानावर तुम्ही स्वतःच्या घरी घाला.
कावळे येत नाही घरी.
अहो, कावळेत घराच्या तुमच्या बाल्कनी नाहीये तुम्हाला?
काय नाही.
मग सोसायटीच्या आवारात घाला, मैदानावर कशाला?
सगळ्या
मैदान का तुमच्या मालकीचं आहे? तुमच्या मालकीचं आहे का मैदान?
नाही, मला माझं सामान घेऊ दे.
सामान हे एवढं मोठं सामान घेऊन आले, मैदान का तुमच्या मालकीचं आहे का?
अहो, ते आम्ही गाई कसं आणलाय, गाई कसं आणलाय?
अहो, गाई रस्त्यावर गाई आहेत, त्यांना घाला.
नाही,
मैदानात काय येत आहे तुम्ही आमच्या?
गाई आहे आमची, गाई कसं आणलं?
कोणतं सामान आणलं दाखवा. हे काय करून ठेवलंय तुम्ही गावदेवी मैदानाची अवस्था?
तुम्ही रोज मग करा, लावा ना सिक्युरिटी इकडे.
सिक्युरिटी लावा म्हणजे हे कशाला आणता तुम्ही?
त्रास होतो आम्हाला पण, कबुतरांना त्रास होतो
तुम्ही पळून जाता पकडायला आलं की.
आम्हाला पण, कबुतरांना त्रास होतो.
अहो, पण इथे कशाला येता घालायला? मग त्रास होतो तर मैदानावर कशाला येता?
तुम्ही करा व्हिडिओ शूटिंग, करा करा व्हिडिओ शूटिंग.
हा, व्हिडिओ शूटिंग करणारच आहे, गुन्हा पण दाखल करणार आहे. ही तुमची जागा आहे का?
कोणाची जागा?
तुमच्या मालकीची जागा आहे ही? सांगा ना हो, तुमच्या मालकीची जागा आहे?
मग तुम्ही काम करा, पण सांगा दिवसभर कोण कोण येतं ते कोण टाकलेलं आहे, तेव्हा तुम्ही काय करता?
तुमच्या मालकीची जागा आहे? मला आता कोण भेटलं टाकताना? तुम्ही भेटले ना?
तुम्ही दिवसभर टाकणार हे याच्यासाठी, हे हे कावळ्यांसाठी, हे हे कावळ्या
हे सगळं काय काय हे काय हे सगळं? हे कबुतरांचंच आहे ना हे? मग कावळ्यांसाठी स्वतःच्या सोसायटीमध्ये घाला ना, इथे कशाला घालता? स्वतःच्या सोसायटीत घाला तुम्ही.
म्हणजे कावळ्यांसाठी आम्ही कावळ्यांसाठी घालतो बघा ते
कावळ्यांसाठी नाहीये. स्व- तुम्ही कावळ्यांसाठी.
हे कोण आता बघा, मी कावळ्यांसाठी.